तर एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे. सोलापूरहून दोन मजली शाळेची इमारतीचा भाग जो आहे तो कोसळलेला आहे. विद्यार्थी प्रार्थनेसाठी बाहेर उभे असताना ही घटना घडलेली आहे. विद्यार्थी बाहेर असल्याने एक मोठा अनर्थ टळलाय. नगरपालिका कन्या शाळा क्रमांक 1 च्या शाळेतील हा सगळा प्रकार आहे. नगरपालिका प्रशासनाच्या निष्काळजीपणाच्या विरोधात आता पालकांमधून संताप व्यक्त केला जातोय. दृश्यांद्वारे आपण पाहू शकतो कशा प्रकारे या इमारतीचा भाग कोसळलेला आहे आणि सुदैवाची गोष्ट म्हणजे विद्यार्थी जे आहेत ते या शाळेतले हे प्रार्थनेसाठी बाहेर उभे होते, त्यामुळे एक मोठा अनर्थ टळलेला आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी रोहित पाटील यांच्यासह. रोहित, काय सांगाल, कधीची ही घटना आहे आणि सर्व विद्यार्थी सध्या सुखरूप आहेत का?
वृषाली, सुदैवाने कुठलीही जीवितहानी यामध्ये झाली नाही. विद्यार्थ्यांचं दैव बलवत्तर म्हणावं लागेल. आज शनिवारचा दिवस आहे. सकाळी 7:30 शाळा सुरू झाली आणि प्रार्थना सुरू झाल्यानंतर सर्व विद्यार्थी जे आहेत, कन्या शाळेतील विद्यार्थिनी जे आहेत ते बाहेर होते. त्यामुळे त्याच दरम्यान दोन मजली इमारतीचा जो वरचा भाग जो आहे तो कोसळला आहे. त्यामुळे एक मोठा अनर्थ टळला आहे आणि सुदैवाने विद्यार्थी प्रार्थनेसाठी बाहेर होते. एकूणच या नगरपालिका प्रशासनाच्या बाबतीत पालकातून आता संताप व्यक्त केला जातो. जर कदाचित विद्यार्थी शाळेत असेल.
निश्चितच पालकांमधून संताप व्यक्त होणं ही स्वाभाविक आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.